News 24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
तर 2024ला यावर्षी म्हणजे काय होणार आहे तुम्हाला सांगतो. ज्या ज्या वर्षी समजा उन्हाळ्यामध्ये पाऊस जास्त पडतो त्या वर्षी पावसाळ्यात कमी पडतो. तर यावर्षी उन्हाळ्यामध्ये जास्त म्हणजे 2024ला पडणार नाही. त्याच्यामुळे 2024च्या जे जूनमध्ये पाऊस येणार ते चांगला पडणार आहे. जूनचा अंदाज सांगतो, 2024मध्ये काय होणार आहे, जूनच्या शेवटच्या आठवड्यात पावसाला सुरुवात होणार आहे. जुलैमध्ये जास्त पाऊस पडणार आहे आणि सप्टेंबर ऑक्टोबर एक जास्त पाऊस पडणार आहे. हवामान आधारित शेती करणे गरजेचं आहे. कारण की काय झालं, निसर्ग म्हणतं पाऊस जास्त आहे तर मग पावसाळा येणारी पिकं निवडावं लागतील. मग तुम्हाला सोयाबीनकडे वळावं लागेल, कापूस आपलं केळीकडे वळावं लागेल आणि ऊसाकडे वळावं लागेल. निसर्ग म्हणतात थंडी जास्त तर मग थंडी येणारे पीक करावं लागतील. मग त्याच्यामध्ये गहू करावं लागेल, चना करावं लागेल. पण हवामान निसर्गाच्या विरोधात जाऊन शेती करून जमणार नाही आता यापुढे.
यापुढे.
आणि भविष्यामध्ये काय झालं, ह्या ग्लोबल वॉर्मिंगमुळं पृथ्वीचं तापमान वाढत चाललंय. त्याच्यामुळे ना महिन्यातून दरवर्षी म्हणजे आता यापुढे दरवर्षी महिन्याला प्रत्येक महिन्याला एकदा पाऊस अवकाळी येऊन जाणार. संपूर्ण महाराष्ट्रात पडणार नाही, मात्र एका भागात मात्र येऊन जाणार. ही प्रत्येक महिन्याची परिस्थिती राहणार. पृथ्वीचं तापमान वाढणं, तापमान वाढल्यामुळे काय होतंय, अचानक हवेचे कमी दाब तयार होतात. कमी दाब तयार झाले की चक्राकार स्थिती तयार होती. त्याच्यामुळे भविष्यामध्ये याला सामोरे जावं लागणार आहे. त्याच्यामुळं ज्यांचं निघून गेलं ते जमलं आणि ज्यांचं राहिलं त्याला नुकसानीला सामोरं जावं लागलं.